श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुमची Business मध्ये प्रगती होत नाही, आर्थिक परिस्थिती सुधरत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, तर हा उपाय नक्की करून बघा. उपाय सांगतो. उपाय सांगण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे पुस्तक हे मार्केटमध्ये भेटते. हे पुस्तक पंधरा ते वीस रुपयाला भेटते, ते आणायचे आहे. तुम्हाला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचायचा आहे. तो कसा वाचायचा ते सांगतो. तुम्हाला हा अध्याय गुरुवारपासून वाचायला सुरुवात करायची आहे. सकाळी शुचिर्भूत होऊन आपली जी रोजची देवपूजा करून गुरुवारी संकल्प करून हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करायचा ते सांगतो. हातामध्ये एक फूल, अक्षदा व पाणी घेऊन संकल्प बोलायचा आहे की हे दत्त महाराज, माझी आर्थिक परिस्थिती सुधरू द्या, Business मध्ये प्रगती होऊ द्या, लक्ष्मी अखंड नांदू द्या व तुम्ही किती दिवस वाचणार आहात ते सांगायचं आहे आणि असा संकल्प करतो असे बोलायचे आहे व ते पाणी ताटात सोडून द्यायचे आहे. या अध्यायाचे वाचन चालू असताना यात खंड पडून द्यायचा नाही. तुम्ही जर नॉनव्हेज पण खात असाल तर ते खायचे नाही जोपर्यंत तुम्ही हा अध्याय वाचत आहात. जेवढे दिवस तुम्ही संकल्प बोलले आहात तेवढे दिवस नाही खायचे, शक्यतो टाळायचं. तुमचा संकल्प पूर्ण व्हायच्या आत जरी तुमची इच्छा पूर्ण झाली असेल तरी पण हा अध्याय वाचायचा आहे, जेवढे दिवस तुम्ही वाचणार आहात ते बोलले आहात तेवढे दिवस. हा अध्याय शुचिर्भूत होऊनच वाचायचा आहे. अध्यायाचे वाचन झाल्यानंतर देवीचा मंत्र आहे, सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या मंत्राची एक माळ जपायची आहे. मग गणपती व दत्त महाराजांची आरती म्हणायची आहे. आरती म्हणून झाल्यानंतर तुमच्या इच्छानुसार एक रुपयापासून तुम्ही तिथे रोज पैसे ठेवायचे आहे. जेवढे दिवस तुम्ही वाचणार आहात तेवढे दिवस. ज्या दिवशी तुमचे वाचन पूर्ण होईल त्या दिवशी ते पैसे दत्त मंदिरात जाऊन दानपेटीत टाकायचे आहे.
हा अध्याय पूर्ण श्रद्धेने वाचा, मन भटकून देऊ नका. वाचत असताना मन भटकून द्यायचे नाही आहे. या अध्यायाचे अनुभव भरपूर जणांना आलेले आहेत, तुम्हालाही शंभर टक्के काहीतरी अनुभव येईलच. फक्त श्रद्धेने वाचा, विश्वास ठेवून वाचा. जे खूपच अडचणीत असतील त्यांनी एकदा हा अध्यायाचे संकल्प करून गुरुवारपासून वाचून बघा, अनुभव येतील. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त अशी कमेंट करा. धन्यवाद.